सर्वप्रथम माझ्या पत्रकार बंधूंना नमस्कार करतोय मी या ठिकाणी आपण पाटेकर देवाच्या भूमीमध्ये आज या ठिकाणी चांगला दिवस आणि चांगल्या वेळेमध्ये सर्वजण एकत्र झालेलो आहोत भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा मी होतो मधल्या काळामध्ये पण होतो आणि याच्या पुढे आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत भारतीय जनता पक्षामध्ये आपण असणार आहोत भारतीय जनता पक्ष महासागर आणि महासागर मधला एक छोटासा कार्यकर्ता विशाल प्रभाकर परब आज मी या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून त्यांच्या समोर बसलेलो आहे त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि जगामध्ये आपल्या या पक्षाचा नंबर एक लागतोय देशामध्ये एक नंबरचा आहे राज्यामध्ये एक नंबर आहे आणि कोकणात तळ कोकणात भारतीय जनता पक्ष एक नंबर करण्यासाठी आजही एक नंबर आहे पण तो टिकवण्यासाठी माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता कार्य करणार काय माहिती आहे मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे भारतीय जनता पक्ष आणि सर्व पक्ष जे महायुती म्हणून एकत्र आहेत आणि मी कोणाचं नाव घेत नाही पण जे ज्येष्ठ वरिष्ठ नेते आहेत हे सर्वांना मी, मी त्यावेळी सुद्धा आदरणीय म्हटलो होतो माझ्याकडनं एक टक्का सुद्धा मी चुकीचं केव्हा बोललो नाही आजही मी तुम्हाला तेच सांगतोय सर्व आदरणीय नेत्यांना मी नमस्कार करतोय त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या महासागर असणाऱ्या या पक्षाचा एक करता मी पुन्हा एकदा कार्यकर्ता सक्रिय झालो त्यामुळे मी त्यांना सुद्धा धन्यवाद मानतोय त्यामुळे झालेल्या गोष्टी विसरून जाऊन आपण खूप चांगलं कार्य लोकांसाठी करायला सुरुवात करूया असं मी सर्व पत्रकार बंधूंना सुद्धा सांगतो कारण आपण उलटसुलट प्रश्न करून काय होते आपल्या समाजाचं नुकसान आपण करतो दोन्ही बाजूने लोक बोलतात आणि नंतर आपलं ते चुकीच्या मार्गावर आपण जातो त्यामुळे मी एकच सांगतो भारतीय जनता पक्षाचं एक जे ब्रीद वाक्य आहे त्या ब्री वाक्यानुसार मी चालणारा एक कार्यकर्ता आहे आपल्या देशाचे पंतप्रधान सन्मानिय नरेंद्रजी मोदी साहेब त्याचप्रमाणे अमितजी शहासाहेब साहेब गृहमंत्री आहेत देशाचे त्याचप्रमाणे आमच्या महाराष्ट्र राज्याचे सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत त्याचप्रमाणे आमच्या सगळ्यांचे आवडते आणि कोपणचं सुपुत्र प्रदेशाचं अध्यक्ष होणे सोपी गोष्ट नाही सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांना आम्ही धन्यवाद देतोय त्याचप्रमाणे आमच्या या सिंधुदुर्ग रत्नागिरीचे आमचे खासदार सन्माननीय नारायणजी राणे साहेबांना सुद्धा धन्यवाद देतोय त्याचप्रमाणे आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेबांचा सुद्धा मी धन्यवाद मानतो आपल्या या सर्व प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून सांगतो आणि सांगू इच्छितो की या ठिकाणी आपण काहीतरी चांगलं कार्य केलं पाहिजे माणसाने जन्म घेतल्यानंतर चांगलं कार्य केलं तर परमेश्वराकडे त्याची गिनती होते त्याप्रमाणे या मतदारसंघात चांगले रोजगाराचे प्रकल्प किंवा हॉस्पिटल किंवा चांगल्या गोष्टी आपण करूया आपण स्पर्धा आपल्या माणसाशी करतोय आपण आपल्या बरोबर माणसाबरोबर भांडत राहतो त्यापेक्षा मला असं वाटतंय माझा जो विचार आहे तो मी पहिल्या दिवशी पण त्यावेळी पण मी हेच सांगितलं की आपण आपापसात न भांडता आपली स्पर्धा कोणाशी असली पाहिजे पुणे मुंबईशी असली पाहिजे आपली स्पर्धा बाहेरच्या देशाशी असली पाहिजे बाहेरच्या राज्याशी असली पाहिजे तर ही स्पर्धा म्हणजे काय ते या ठिकाणी चांगले चांगले प्रकल्प आणि आपली तरुण मुलं जी बाहेरच्या राज्यात चालली आहेत गोव्यात चालली पुणे मुंबई गोवा तर ही थांबून आपली मुलं याच ठिकाणी कामधंदा बिझनेस त्यांना मिळाला पाहिजे याच्यासाठी माझ्यासारखा एक तरुण माझ्या वरिष्ठ सर्व महायुतीच्या म्हणा किंवा सन्माननीय रवींद्रजीत चव्हाण साहेब म्हणा किंवा राणे साहेब सर्वांना विचारून मी या ठिकाणी काही प्रोजेक्ट म्हणा किंवा काही गोष्टी आहेत ते हळूहळू हो, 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 आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही कार्य करत राहू हो एखादा चांगला व्यक्ती असतो त्याला सगळ्या बाजूने मागणी असते ना ती मागणी असणारच ती ती मागणी होतीच शिलेदार भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे ज्याच्या मनात अना धनात सर्वत्र भारतीय जनता पक्ष आहे तो माणूस आजूबाजूला कुठे जाणार नाही आणि सन्मानिय रवींद्रजी चव्हाण साहेबांनी आम्हाला एक शिकवलेलं आहे की कार्यकर्ता कसा घडावा मी मला मला काहीतरी मोठं काहीतरी द्या म्हणून मी मागून मी मोठा होणार नाही पण मी माझं कार्य माझी रेषा मोठी करून दाखवली हो तरच आपलं कार्य लोकांपर्यंत पोचत आणि वरिष्ठ आपली त्याची दाद तुम्ही साहेब आम्ही छोटे कार्यकर्ते त्यांनाच फोन लावून विचारा किंवा त्यांच्याशी संपर्क का साधावा कारण मी एवढा मोठा माणूस नाही की कोण कोण येणार आहे तिकडे हा महासागर आहे माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता त्यांनी घेतलाय असे असंख्य कार्यकर्ते सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब प्रदेशचे अध्यक्ष आहेत तो त्यांचा निर्णय असतो त्यामुळे ते निर्णय घेतात तसं तसं होतं कार्य केल्यानंतर जेव्हा प्रदेश अध्यक्ष म्हणा किंवा त्यांची कार्यकारिणी असते त्यांचा निर्णय तिथे घेतला जातो आता ते विचार मी विचारायला जाऊ शकत नाही ना मी छोटासा कार्य करताय परंतु आपण कार्य करत असताना लोकांचा किती माझ्याकडनं फायदा होईल हे मी पाहत असतो मी असं म्हणतो की ह्या गोष्टीवर नो कॉमेंट्स दिलेली चांगली आणि आमच्या घरातलं भांडण आहे ना घरातलं भांडण आम्ही काहीतरी बघू आणि आम्ही कोणाशी वाद केलाच नाही मी पहिल्या दिवसापासून सगळ्यांशी प्रेमानेच आहे मी कोणावर आजपर्यंत बोललो ना आता दुसरे काय बोलतात त्याच्यावर मी प्रतिक्रिया का देऊ बरोबर ना त्यांना सांगा की गणपतीरा येत आहेत मोदक खावा या ठिकाणचे बेरोजगारी जी वाढली आहे आणि मुलं जी बाहेर जातात स्थलांतरित होतात दोन लाख मुलं आज स्थलांतरित झालेली आहेत ही मुलं पुन्हा आपल्या गावामध्ये कशी येतील आजूबाजूला रोजगार कसे तयार होते या ठिकाणी मंत्री महोदय म्हणा किंवा आमच्या आम वरिष्ठ लोकांना आम्ही सांगून या ठिकाणी रोजगार आणण्याचं कार्य आम्ही करणार आहोत